अरे उठा रे, का बसला वास, उठा जरा.
कशाला मम्मी?
कशाला म्हणजे काय कशाला? गणपती आल्या, 10-12 दिवसावर गणपती आल्या, तर तुमच्या मनावर जाऊन गणपती बुक करा, कसला पाहिजे तसला करा तुम्हाला.
5000चा आणतो बघ मम्मी गणपती.
मग 5000चा कुठं गणपती असतंय? तसं नसतंय. देव बुक केला का भक्तीचा बुक केला आहे देव. देव काही पैसे मागत नाही ना, मला 5000चा आण, मला 4000चा आण म्हणत नाही, काही नाही. तिथली 500 रुपये घ्या, असा मस्त ठुबुकसा चांगला असा बोंडाळ्या अंगाचा बघून, छान सोंडाचा बघून मस्त दगडूशेठ आणा, लालबागचा राजा आणा, कोणता तुम्हाला ती आवडेल ती आणा. जावा उठा पटकन सावरा जावा.
डेकोरेशनला 2500 दे मम्मी, 2500चं डेकोरेशन आणणार आहो बघ.
आता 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 आता. 2500चं डेकोरेशन नसतंय रे पोरानं, 2500चं डेकोरेशन नसतंय. कोण म्हणलं तुम्हाला? देव डेकोरेशन बघत नाही, काही बघत नाही, मनातली श्रद्धा बघतंय देव. तुमचं कसं हाय का हाय, देव आपल्याला बघाय आपल्या घरला येत असतात. देव काय त्यांनी आपल्याकडं लई आहे म्हणून देवाला दाखवायचं राहते का? आपल्याकडे जी खरं आहे ते त्यांना माहीतच आहे की. मोठेपणा करायचं नसते, कशाचाच मोठेपणा करायचं नसते. हाय गेल्या वर्षी डेकोरेशन वरी माळ्यावर पडले, मी काढते मस्त पुसून स्वच्छ करून धुवून क्लीन करून स्वच्छ सगळं घर आवरून मस्त डेकोरेशन करायचं. जावर पटमण्या सावरा, तिथं 200 रुपये आहे तर जावा घेऊन जावा, तुम्हाला वाटलं तर 200 रुपयाचं आणा डेकोरेशनचं काय तर. जावा उठा पटमण्या.
मम्मी, आराधना स्वीट वाटायला सांगून येते बघ रोज प्रसाद द्यायला हं.
आराधना स्वीट मार्ट, अगं तुला तर काय नुसतं खायचंच पडलेलं राहते. आराधना स्वीट मार्ट म्हण.
देवाला मंडळी मम्मी.
देवाला प्रसाद स्वीट मार्टचा नसते, देवाला घरातला प्रसाद दाखवायचा असते. एक दिवस उकडीचे मोदक, एक दिवस तळणीचे मोदक करायचं, एक दिवस शेवायची खीर करायची, तांदळाची खीर करायची, लापशी करायची, एक दिवस गुलाबजामुन करायचा, एक दिवस मग शिऱ्याचे मोदक करायचं, अजून शिऱ्याच्या चिक्क्या करायचं. लय काय काय असते घरात बनवते माय. स्वच्छ आंघोळ बिंघोळ करून मस्त किती छान देवाला प्रसाद करते मी. नवा नवा दरवर्षी एक वेगळा करते. आता ह्या वर्षी बी करायचं तसलं स्वीट मार्टचं मागना देव. आपल्या जिबीचे चोचले ती स्वीट मार्टचं हिन तीन तीन म्हणून चार बुंदीचे दाणे हातावर ठेवायचं, अर्धा पेढा अर्धा मोदक हातावर ठेवायचं. तसलं करणी घरात असं अक्कळ बक्कळ करावं आणि का कुणाला बोलवायच्या आरतीला त्याला बोलवावं. मग
ते आर्टिफिशियल दुर्वा ते लय छान छान मिळाले आता मम्मी, लय पॉलिश तर भारी असते.
अगं तसलं आर्टिफिशियल आणणी ग, तसलं जमत नाही देवाला ग. दुर्वा तिथं कॅनलच्या कडेला मरणाच्या दुर्वा पडल्या आता, तिथून आणते मी हराळी आगरडा फुलं. मॅडमच्या इथं जास्वंदीची कशी लाल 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 फुलं मस्त मिळतात, ती घालायचं राहते देवाला, ती आवडत असतात. तसलं आर्टिफिशियल काही आवडत नाही, तसलं चांदीचं पालिश आवडत नाही, चांदी आवडत नाही देवाला, सोनं आवडत नाही. त्यांनी आपल्या भक्तीसाठी आपल्या श्रद्धेसाठीच केले. तर त्याने बघायला येतात भक्त माझा कसा हाय, माझी किती श्रद्धा करते, का करते का नाही, त्यांनी त्याच्यासाठी आपल्या घरला येतात. त्यांना मनातून आणणार, पैशानं आणू का, त्यांना मनातून पुंजून आणा. कळलं का तुम्हाला? जावा उठ म्हण्या पट्ट म्हण्या जाऊन सावरून बुकिंग करून या जावा. हां.
मग आवडतं तसलं.
ए, चल भैया, पटकन या, जाऊ,
घेऊन जा तिथले 500 रुपये, मस्त ठबूसा बनवून आणा.
हा, बरं बरं मम्मी, आमच्या मनावर आणतो, आम्हाला जसलं आवडेल तसलं आणतो बघ, छान पैकी बघू.